या गाण्यातून आम्हाला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाहीयेत. हे केवळ एक विडंबन गीत आहे आणि याला मनोरंजन म्हणूनच घ्यावं. आमचं विश्लेषण आम्ही गाण्यातून व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय.
उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. पक्ष गेला चिन्ह गेलं, गेलं लांब फार. हाताला या सोसवेना मशालीचा भार. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. पक्ष गेला चिन्ह गेलं, गेलं लांब फार. हाताला या सोसवेना मशालीचा भार. जिथं तिथं सांगतो रे तीच ती कहाणी, बघा याला रडगाणं येत नाही कुणी. सभेमंदी बाजू माझ्या बसशील काय, अन टोमणे माझ्या संग तू बी मारशील काय. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. पडवळीचा बांधा यांचा फुकटचा तोरा, खोट बोला रेटून बोला हाच खेळ सारा. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. पडवळीचा बांधा यांचा फुकटचा तोरा, खोट बोला रेटून बोला हाच खेळ सारा. गद्दार अन खोके सोडून बोलतच नाही, काकाचा हात सोडायाला तयारच नाही. भाड्याने गर्दी तू सभेत आणशील काय, अन टोमणे माझ्या संग तू बी मारशील काय. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. वसुलीच्या कामासाठी बाजेला हो आणला, अंबानीच्या घराखाली बॉम्ब कसा लावला. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. वसुलीच्या कामासाठी बाजेला हो आणला, अंबानींच्या घराखाली बॉम्ब कसा लावला. पालघरच्या साधूंना तर दिला नाही न्याय, हिंदुत्व हे तुमचं असलं चाटायच काय. अरे दिल्या शब्दाला तू कधी जागशील काय, अन टोमणे माझ्या संग तू बी मारशील काय. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा. उठा रे उठा रे बस करा, उठा रे बस करा, बस करा उठा.
पोरासाठी दिल्लीमंदी केला आटापिटा, लफड्यातून सुटण्यासाठी मारल्या भारी खेटा. उठा रे उठा रे बस करा उठा रे बस करा बस करा उठा. पोरासाठी दिल्लीमधी केला आटापिटा, लफड्यातून सुटण्यासाठी मारल्या भारी खेटा. कंगनाच्या घरामंदी केली तोडफोड, सुशांतच नाव घेता झाली रडारड. साली यांच्या प्रकरणातून सुटशील काय, अन टोमणे माझ्या संग तू बी मारशील काय. उठा रे उठा रे बस करा उठा रे बस करा बस करा उठा. उठा रे उठा रे बस करा उठा रे बस करा बस करा उठा. शिववडा शिवथाळी स्वतःच वरपली, काका संग यांची सुद्धा भाकरी करपली. उठा रे उठा रे बस करा उठा रे बस करा बस करा उठा. शिववडा शिवथाळी स्वतःच वरपली, काका संग यांची सुद्धा भाकरी करपली. राऊतांच्या सोबतीला आणली अंधारेला, मंत्रालय शिफ्ट केलं यांनी वांदऱ्याला. घर कोंबडा ही नामुष्की आता पुसशील काय, अन टोमणे माझ्या संग तू बी मारशील काय. उठा रे उठा रे बस करा उठा रे बस करा बस करा उठा. उठा रे उठा रे बस करा उठा रे बस करा बस करा उठा.
मित्रांनो, तुम्हाला आमचं हे विडंबन गीत कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. गाणं आवडलं असेल तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय बातम्यांचे असेच रंजक व्हिडिओज आम्ही नेहमीच तुमच्यापर्यंत आणत राहू. मात्र तुमचा पाठिंबा आम्हाला आणखी उत्तम काम करण्यासाठी प्रोत्साहित करेल, तेव्हा तुमच्या शुभेच्छा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.